नमस्कार सर्वांना, मी POOJA JADHAV, मी वनरक्षक या पदावर ठाणे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्याबद्दल, माझ्या भरतीच्या वेळेस मी काय काय केले जेणेकरून मी आज या वनरक्षक पदावरती आहे, या सर्व गोष्टींची माहिती देणार आहे. सर्वप्रथम मी या फॉरेस्ट विभागामध्ये का आली, कारण मला निसर्गाचं प्रचंड आकर्षण आहे, तसंच गावाकडील रम्य वातावरण, तसेच गावाकडची मोकळी हवा, ह्या सर्व गोष्टींची मला खूपच जास्त ओढ आहे. त्यामुळे मी फॉरेस्ट या विभागामध्ये आलेली आहे. वनरक्षक ही अशी एक पोस्ट आहे की आपण पूर्ण जनसामान्य जनतेमध्ये राहून किंवा गावच्या लोकांमध्ये राहून आपण जंगलाचं पूर्णपणे संरक्षण करू शकतो. त्यामुळेच मी या फॉरेस्ट या विभागामध्ये आलेली आहे. सर्वप्रथम सांगायचं झालं तर फॉरेस्टमध्ये काम करताना खूपच जास्त एक्साइटमेंट असते. जसं की आपल्याला आपली विविध प्रकारची प्राणी, पक्षी तसेच वेगवेगळ्या झाडांची माहिती मिळायला लागते. जसं की वनौषधी झाडे कोणती आहेत या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती मिळते. वन खात्यामध्ये एक वनरक्षक म्हणून जॉबला लागणं इतकंही सोपं नसतं. त्यासाठी सर्वप्रथम लेखी परीक्षा होते. लेखी परीक्षेनंतर आपल्याला लेखी परीक्षेचा जसा कट ऑफ लागतो त्यानुसार कॅटेगरी वाईज कट ऑफ लागतो, त्यानुसार आपली ग्राउंडसाठी निवड होते. ग्राउंड हे आपल्याला 3 किलोमीटर, मुलींसाठी 3 किलोमीटर आहे आणि मुलांसाठी 5 किलोमीटर आहे. मुलींना 3 किलोमीटर हे 12 मिनिटामध्ये कव्हर करायचा असतो. तसंच मुलांसाठी जे 5 किलोमीटर आहे ते 17 मिनिटामध्ये कव्हर करायचं असतं. तर मी आता कशी तयारी केली या वनरक्षक पदावरती येण्यासाठी त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगत आहे. सुरुवातीला जेव्हा फॉरेस्ट विभागाची ॲड आली तेव्हा मी एक अकॅडमी जॉईन केलेली. अकॅडमी कशासाठी तर रनिंगसाठी मी जॉईन केलेली. आणि त्यानंतर मी जे लेखी परीक्षेचं अभ्यास आहे ते मी घरीच राहून करायचे. पुस्तकं मराठी विषयासाठी आणि इंग्लिश विषयासाठी बाळासाहेब शिंदे या सरांचं पुस्तक यूज केलेलं. तसंच GKसाठी तात्याचा ठोकळा बुक यूज केलेला आणि मॅथ्स बुद्धिमत्तेसाठी अभिनव प्रकाशन पुणे इथलं जे पब्लिकेशन आहे ते बुक मी यूज केलेलं. आणि मॅथ्ससाठी आपण यूट्यूबवरती अनेक अकॅडमीज लेक्चर घेतात, त्या लेक्चरसुद्धा अटेंड केले तरी पण यूट्यूब बऱ्यापैकी आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तेचा बऱ्यापैकी आपल्याला नॉलेज येतो. जेव्हा आमची लेखी परीक्षा झाली, लेखी परीक्षा झाल्यानंतर मला कळालेलं की माझं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्यानुसार मी रनिंगची खूप जास्त नंतर मेहनत घ्यायला लागली. जसं की मी सकाळी 5:30 वाजता उठून फ्रेश वगैरे होऊन आमचं म्हणजे जो हायवे आहे हायवेला मी 5-5 किलोमीटर स्मॉल स्टेपने सुरू, एकदम फास्ट, पहिल्याच दिवशी एकदम फास्टमध्ये नाही पळायचं, हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण वाढवत जायचं. मी फर्स्ट डेला 500 मीटर रनिंग केलेली. त्यानंतर अजून 500 मीटर म्हणजे 1000 मीटर, त्यानुसार मीटर वाढवत वाढवत जाऊन मी 3 किलोमीटर नंतर कवर करू शकले. ग्राउंड तसेच लेखी परीक्षेनंतर आमचं मेरिट लिस्ट लागली आणि त्या मेरिट लिस्टमध्ये आम्ही ज्या सोबत मुली होतो, 5 मुली होतो, त्यामधनं आम्ही दोघी मुली, आमचं दोघी मुलींचं सिलेक्शन झालं. अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये उत्तीर्ण व्हायचं असेल किंवा कोणत्याही पोस्टमध्ये आपल्याला जायचं असेल, वनरक्षक म्हणा किंवा पोलीस भरती म्हणा किंवा इतर कोणत्या पण एक्झाममध्ये, MPSC combine कोणत्या पण एक्झाममध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असेल तर तिथे मेहनत ही लागतेच. मेहनत ही एकदम होत नाही आपल्याकडनं, स्टेप बाय स्टेप हळूहळू आपल्याला मेहनत करावी लागते त्या आणि कंटिन्यू करावी लागते. जसं मी माझ्या भरतीच्या कालावधीमध्ये केलेलं, म्हणून मी आज या वनरक्षक पदावरती आहे. तर आजचा व्हिडिओ आज आपण इथेच थांबूया. सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.